जाणार आहे बघा.
चला जरा सहकार्य करा. झुपा गाड्या, झुपा बैलगाडा मालक. बोरगाववाले पलत चालले बघा खाली. ते पहिल्या गोलाचे मानकरी ते दुसऱ्यांदा पुन्हा पायथ्यावर निघाले. वेळ नाहीये. मिजाबबाई बुबेरे आपण आला असाल आपली माणसं जरा पाठवून द्या स्टेज जवळ. मिजाबाई बुबेरे गोरेगाव, गजाबाई बैलाचे मालक. आणि आता आलेला शर्यतीमध्ये डावी साईड विजय. धन्यवाद. सुंदर गाड्याने ड्रायव्हरनं घ्या गती, झुपा गाड्या, जाऊ द्या पायथ्यावर. घरचा साथ चालला बघा गावठी आहेत.
सुरेश पाटील इंधणे बनशा बैलाचे मालक आपण या ठिकाणी आले असेल, आपलं स्वागत आहे, धन्यवाद.
गाडी आली बघा.
गाडी आली पाहिजे. आताच्या शर्यतीमध्ये डावी साईडच्या धन्यवाद.
हरेश भोईर आपण स्टेज जवळ या. हरेश भोईर जरा स्टेज जवळ या.
गणेश सावंत खलाबो.